हा बघा, आज आता आपण बघणार आहोत भूमितीतला अजून एक लेसन महत्वाचा, तो म्हणजे कोन व कोणाचे प्रकार. आता आपल्याला तीन प्रकारचे कोन शिकायचे आहेत. हम्म. पहिला आहे काटकोन. पहिल्या कोणाचं नाव काय आहे? काटकोन. दुसऱ्याचा आहे लघुकोन आणि तिसरा आहे विशाल कोन. तर यांच्या व्याख्या अगोदर समजावून घेऊयात आपण. काटकोन कोणाला म्हणायचं? तर ज्या कोणाचं माप हे नव्वद अंश असतं, ज्या कोणाचं माप नव्वद अंश असतं त्याला म्हणायचं काटकोन. त्या कोणाला काय म्हणायचं? काटकोन. आता तुम्ही जर फळा बघितला तर इथं नव्वद अंशाचा कोन तयार होतो, याला आपण काय म्हणणार? काटकोन. हा, तर मला सांगा, हा फळा चौकोन आहे, एक प्रकारचा चौकोन आहे. हा, तर याला किती काटकोन आहेत?
चार.
Very good. याला किती काटकोन आहेत? चार. आता दुसरा प्रकार आहे लघुकोन. हा, लघुकोन कोणाला म्हणायचं? तर ज्या कोणाचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असते त्याला म्हणायचं लघुकोन. बघा, नव्वद अंशाचा कोन असा आहे, त्याच्यापेक्षा कमी असेल तर त्याला म्हणायचं लघुकोन. हा, आणि नंतरचा प्रकार आहे तो म्हणजे विशाल कोन. तर विशाल कोन कोणाला म्हणायचं? ज्या कोणाचे माप नव्वद अंशापेक्षा मोठे असते त्याला म्हणायचं विशाल कोन. ओके, चला तर मग हाताच्या साह्याने आता आपण तीन कोणाचे प्रकार बघूयात. हा, पहिला पहिला कोन आहे तो म्हणजे काटकोन. चला हाताच्या द्वारे दाखवा तो आणि माझ्यासोबत त्याची व्याख्या पण म्हणायची आहे. ज्या कोणाचे माप
ज्या कोणाचे माप नव्वद अंश असते
नव्वद अंश असते त्या कोणाला काटकोन असे म्हणतात.
त्या कोणाला काटकोन असे म्हणतात.
आता दुसरा प्रकार आहे तो म्हणजे लघुकोन. हा, तुम्ही तो बनवायचा. ज्या कोणाचे माप
ज्या कोणाचे माप
काटकोनापेक्षा लहान असते,
काटकोनापेक्षा लहान असते
दाखवा तुम्ही, त्याला लघुकोन असे म्हणतात.
त्याला लघुकोन असे म्हणतात.
हा, दाखवलं व्यवस्थित सगळ्यांनी? Very good. आता तिसरा प्रकार म्हणजे विशाल कोन. हा, काटकोनापेक्षा
काटकोनापेक्षा
मोठ्या असणाऱ्या कोनाला
मोठ्या असणाऱ्या कोनाला
विशाल कोन असे म्हणतात.
विशाल कोन असे म्हणतात.
व्हेरी गुड, खूप छान.